जय शिवराय मित्रांनो, आता सर्वांना ड्रायव्हिंग टेस्टसाठी RTO जाण्याची गरज पडणार नाही आहे व 1 जूनपासून आता हे नवीन नियम लागू होणार आहे व आपल्याला आता लायसन्ससाठी किती पैसे लागणार आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत व कोणते नियम आहे तर ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत व आपल्याला आता RTOची टेस्ट कुठे देता येणार आहे तर ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, 1 जूनपासून लागू होणार नवे नियम. तर ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता RTOत जाण्याची गरज नाही. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, नवी दिल्ली वाहन चालकांसाठी आवश्यक असणारे ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी आतापर्यंत RTOत जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट देणे आवश्यक होते. परंतु आता RTO न जाता ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये ही टेस्ट देता येणार आहे. त्यासाठी ठराविक संस्थांना त्यासाठीची मान्यता दिली जाणार आहे. रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयाने जारी केलेले नवे नियम 1 जूनपासून लागू होणार आहे. त्याशिवाय मंत्रालयाने अन्य काही महत्त्वाचे नियम घेतलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती शुल्क लागणार आहे. तर लर्निंग लायसन्ससाठी 150 रुपये, लर्निंग लायसन्स चाचणी शुल्क 50 रुपये व ड्रायव्हिंग टेस्ट साठी 300 रुपये व ड्रायव्हिंग लायसन्स 200 रुपये व ड्रायव्हिंग लायसन्स नूतनीकरण 200 रुपये व दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन असल्यास 500 रुपये. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी नवे नियम. तर कोणते नियम असणार आहे प्रशिक्षणासाठी? तर ज्याच्याकडे बी ड्रायव्हिंग लायसन केंद्र आहे त्यांच्यासाठी हे कोणत्या नियम आहे तर तुम्ही ते पाहू शकता. किमान 1 एकर भूखंड आवश्यक, 4 चाकीसाठी 2 एकर व ड्रायव्हिंग टेस्टसाठी पुरेशी सुविधा. प्रशिक्षण हा किमान 12वी उत्तीर्ण व 5 वर्षाचा अनुभव असावा व हलक्या वाहनासाठी 4 आठवड्यात 29 तासाचे प्रशिक्षण व 8 तास थिअरी, 21 तास प्रात्यक्षिका. तरी ते पाहू शकता, अवजड वाहनासाठी 6 आठवडे 29 तासाचे प्रशिक्षण व 8 तास थिअरी म्हणजे 31 तास प्रशिक्षण. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आणखी कोणते नियम लागू होणार आहे तर त्यामध्ये जुने वाहन बाद. पर्यावरण संवर्धनासाठी प्रदूषण करणारे सुमारे 9 लाख जुने सरकारी वाहने सेवेतून बाद करण्यात येणार आहे. व नंबर 2ला आहे कठोर दंड. वाहन चालक अल्पवयीन आढळल्यास तब्बल 25,000चा दंड ठोठावला जाईल. तसेच त्यास 25व्या वर्षापर्यंत लायसन्स दिले जाणार नाही. तसेच वाहन चालकाची नोंदणी रद्द केली जाईल. तर नंबर 3ला आहे सुलभ अर्ज प्रक्रिया. नव्याने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया सुलभ केली जाणार आहे. त्यानंतर वाहनाच्या प्रकारानुसार मोजकेच कागदपत्रे लागणार आहे. त्या कागदपत्रामध्ये कागदपत्रे सादर करा. ऑनलाईन RTOसाठी संबंधित विविध कामासाठी parivahan.go.in या वेबसाईटवर जाऊन संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. विशेष म्हणजे कागदपत्र सादर करण्यासाठी व ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी मात्र RTO कार्यालयात येण्याची आवश्यकता नसल्याचे सांगण्यात आले. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 1 जूनपासून नवीन नियम लागू होणार आहे व आता ड्रायव्हिंग टेस्टसाठी RTO जाण्याची गरज नाही व इथे तुम्ही किती किती शुल्क लागणार आहे तर इथे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे इथे RTOचे नियम लागू झाले आहे व आता 1 जूनपासून ज्यांच्याकडे बी 5 वर्षाचा अनुभव असेल व 1 एकर जमीन असेल आणि त्याचा ड्रायव्हिंग स्कूल असेल तर तो 12वी उत्तीर्ण असेल तर त्याला आता हे RTO ऑफिसची परवानगी घेऊन स्वतः त्यांच्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये टेस्ट देता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे नवीन नियम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांचं ड्रायव्हिंग लायसन्स काढून घेतील व त्यांना पण हे नवीन नियम माहिती होईल. तर मित्रांनो, चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.